नमस्कार, Kalpanas Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आमरस स्पेशल थाळी. रस बनवण्याकरता मी हे आंबे घेतलेले आहेत रसाचे आणि यांना स्वच्छ धुवून घेतले. देठं अद्याप मी काढलेले नाही, तर देठं काढण्याआधी आपल्याला असं यांना दाबून घ्यायचंय, म्हणजे आपला रस पटकन निघतो. आता आपण याचे देठं काढून घेऊया आणि सर्व आंब्यांना आता पिळून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला आंबे सर्व पिळून घ्यायचे आहेत आणि या आंब्याच्या सालीला पण रस असतो, तो सुद्धा असा दाबून घ्यायचा आहे. तर आपण आता सर्व आंबे असे पिळून घेऊया. सर्व रस पातेल्यात काढून घेतलाय. आता आपण आंब्याचे कातडी आणि कोया धुवून घेऊया. तर मी थोडंसं पाणी घालते आणि थोडंसं आपण यामध्ये दूध पण घालणार आहोत. तर दुधामध्ये साय आहे, साईसकट मी दूध घेतलेलं आहे. आता छान यामध्ये आपण कोया धुवून घेऊया. हे पाणी आपण आता या रसामध्ये घालूया. आपला हा रस मी पातेल्यामध्ये घेतलेला आहे, परंतु यामध्ये आंब्याच्या अशा खूप गाठी गाठी आहेत. आपण मिक्सरला याला फिरून घेणार आहोत. तर आपण साखर घालूया. मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही आंब्याच्या चवीनुसार आंबट गोड पाहून साखर घालू शकता. यामध्ये मी 2 विलायची सोलल्यात आणि थोडं जायफळ कुटून घेतलेलं आहे, ते घालूया. जायफळामुळे आपल्याला रस बाधत नाही. आता आपण मिक्सरला छान फिरून याला असा मऊ करून घेऊया. मी अशा प्रकारे मिक्सरला हा आमरस फिरून घेतलाय. किती सुंदर बनलाय हा आमरस. आता रेडी झाला आहे. दाखवते तुम्हाला किती घट्ट आणि सुंदर बनलाय. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया आणि vangyachi bhaji बनवूया. vangyachi bhaji बनवण्याकरता मी हे 5-6 वांगे घेतलेत आणि यांना पाण्यात टाकले. थोडीशी हरभरा डाळ भिजत घातलेली आहे. डाळ पण आपली छान भिजलेली आहे आणि डाळ भिजत घालण्यापूर्वी मी हिला आधी स्वच्छ धुवून मग भिजत घातली. डाळ वांग करण्याकरता वांग कापूया. तर देठ थोडासा मी कट केलेला आहे. त्यानंतर मधनं असं सुरीने याच्या 2 फोडी करणार आहे आणि मग अशा उभ्या पातळ खापा करायच्यात आपल्याला, म्हणजे पटकन आपली vangyachi bhaji शिजल्या जाती. आणि मी देठ सुद्धा ठेवलेला आहे. खूप सुंदर लागतो हा आपल्याला खायला. आणि वांग कापल्याबरोबर आपण पाण्यात घालणार आहोत, म्हणजे आपल्या फोडी लाल पडत नाहीत. भाजी बनवण्याकरता कढई गरम करायला ठेवली. तेल घालूया. तर साधारणतः मी 1.5 टेबलस्पून तेल घातले. गरम झाले. अर्धा टीस्पून एकत्रित जिरे आणि मोहरी घेतली. जिरे मोहरी तडतडून घ्यायची आपल्याला. चिमूटभर हिंग घालूया. त्यानंतर 1 कांडी लसूण घेतलाय ठेचलेला, तो घालूया. थोडासा कढीपत्ता घालूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. आता आपण या कापलेल्या वांग्याच्या फोडी यामध्ये घालूया. आता आपण वांगी छान मिक्स करून घेऊया तेलामध्ये अशा प्रकारे.
ही छान आपण 2 मिनिट तेलात परतून घेतली. तर बघू शकता यांना असे ब्लॅक ब्लॅक स्पॉट पडलेले आहेत. तर या स्टेजपर्यंत वांगी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर मी 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला आणि थोडी हळद, टेस्टनुसार मीठ आणि भिजवलेली हरभरा डाळ आणि थोडी हिरवी कोथिंबीर. आता छान याला मिक्स करून घेऊयात. वांगी छान परतून झालीत आणि बघू शकता आपली वांगी किती सुंदर परतली, त्यांचा कलर पण किती छान आलाय. आता आपण यामध्ये थोडासा दाण्याचा कूट घालूया. तर भाजलेल्या दाण्याचा मी ओबडधोबड कूट केलाय. त्यानंतर भाजी शिजण्याकरता मी पाणी घालते. आपल्याला कोरडं वांग बनवायचंय सुकं, त्यामुळं पाणी कमी घातलेलं आहे. तुम्ही रसासोबत vangyachi bhaji, गवारच्या शेंगाची सुकी भाजी करू शकता, खूप सुंदर लागते खायला. आणि डाळ वांग तर खूपच छान लागतं, त्यामुळे मी डाळ वांग तुम्हाला दाखवत आहे. आता झाकण ठेवूया आणि छान शिजवून घेऊया. 5-7 मिनिटांनंतर पाहूया तर आपलं डाळ वांग खूप छान शिजलेलं आहे. एकदा आपण याला हलवून घेऊया आणि असं दाबून पाहूया तर पटकन दबल्या जातं, म्हणजे शिजलेलं आहे. तर छान आपल्याला मऊसूत शिजवून घ्यायचं आहे आणि डाळ भिजवल्यामुळं ती पण छान शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया डाळ वांग. आपण kurdai पापड तळूया. तर तेल छान गरम झाले तळण्याकरता, तर सर्वात आधी पापड तळूया. किती सुंदर आपला पापड तळलेला आहे. आता kurdai तळूया. kurdai पण आपली खूप छान तळलेली आहे. तेल आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. आमरसाबरोबर kurdai पापड सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही हवं तर भजे सुद्धा बनवू शकता. किती सुंदर आपली kurdai बनलेली आहे. आता आपण रसाबरोबर खाण्याकरता चपाती किंवा पोळी बनवूया. तर मी छोटा पिठाचा उंडा घेतलाय. तर पीठ चपातीसाठी कसं मळायचं हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. उंडा तयार झालाय. आता कोरड्या पिठात गव्हाच्या बुडवलाय. आता पोळी लाटूया. आता आपण पोळी लाटूया. तर दोन्ही साईडनं मी उंड्याला पीठ लावलंय कोरडं आणि छान आपण रसासोबत एकदम मऊसूत पोळी लाटणार आहोत. आता आपण तेल लावूया, त्यानंतर दुमडूया. वरच्या साईडला पण पुन्हा तेल लावूया. तेल लावल्यामुळं आपल्या पोळीला छान असे पदर किंवा लेअर सुटतात. आता मी ही लाटी पिठामध्ये पुन्हा बुडवली. आता लाटून घेऊया आपण.
तर 3 कोपरे आहेत, त्या 3 कोपऱ्यावर मी लाटणं फिरवत आहे आणि एकदम अलगद असं लाटणं मी धरलेलं आहे. प्रेस बिलकुल करायचं नाही, फक्त तळ हाताने लोटायचं आहे. पुन्हा मी आता कोरड्या पिठात बुडवते. अशा प्रकारे आपण काठावर लाटणं फिरवून पोळी लाटणार आहोत आणि एक सारखी पोळी लाटायची मध्यभागी कडेला, नाही तर मध्ये जर जाड राहिली तर ती खायला चांगली लागत नाही. तर लाटून घेऊया पोळी आपण. तर आपली ही पोळी आता लाटून झालेली आहे आणि काठावर मी छान लाटणं फिरू फिरू हिला लाटलेली आहे. मध्यभागी पण मी छान लाटून घेतली, एकसारखी पोळी लाटलेली आहे. तवा आधीच मी गरम करायला ठेवला होता, छान गरम झाला आहे. आता आपण पोळी भाजण्याकरता तव्यावर घालूया आणि 1 मिनिट खालच्या साईडनं आपल्याला पोळीला बबल्स येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पाहू शकता छोटे छोटे बबल्स सुटायला लागलेत आपल्या पोळीला. आणि तवा छान गरम असेल तरच आपली पोळी चांगली भाजते, नाहीतर अशी वातड रबरसारखी चिवट बनते, मग ती खायला चांगली लागत नाही. तर आता बबल्स आलेत, आपण आता पोळी पलटी करून घेऊया. पुन्हा खालच्या साईडनं त्याचप्रमाणे भाजून घेऊया. खालच्या साईडनं आता पोळी आपली फुगायला लागली. बघू शकता तुम्ही किती आपली पोळी छान फुगत आहे. इतकीच मऊसूद आणि मऊ लुसलुशीत रेशमी पोळी आपली बनली पाहिजे, तरच ती रसामध्ये खूप छान लागते. काही काही पोळ्या तर रसात टाकल्या तरी अशा विरघळल्यासारख्या होतात. इतकी छान पोळी बनवायची. आता यावरती मी तेल लावत आहे, तुम्ही तेल किंवा साजूक तूप लावू शकता. आणि छान आपण खरपूस पोळी भाजून घेऊया. तर गॅस फुलच आहे, फुल गॅसवर आपण पोळी भाजणार आहोत. आपली पोळी छान भाजलेली आहे, सर्व साईडनी एकदम लालसर भाजून घेतली. काठाला अशी मध्यभागी फिरून भाजायची, कारण मध्यभागी तवा खूप तापलेला असतो. भाजलेली आहे पोळी, आता काढून घेऊया आपण. आपली पोळी किती छान मऊ मऊ लुसलुशीत बनली, दाखवते मी तुम्हाला. आणि हिला लेअर पण किती छान आलेत, अगदी गरमागरम आहे. इतकीच मऊसूद पोळी आपल्याला बनवायची आहे. आपण रसासोबत shevayacha bhat बनवणार आहोत. तर मी या शेवया घेतलेल्या आहेत, घरी बनवलेल्या शेवया आहेत या. आणि आपण आता भात बनवूया. तर मी कढईमध्ये एक डब्बा पाणी गरम करायला ठेवलं आहे. शेवयापेक्षा आपल्याला जास्त पाणी गरम करायला ठेवायचं, आपल्या शेवया त्यामध्ये छान बुडल्या पाहिजे आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. आणि मग उकळीत आपल्याला शेवया सोडायच्या आहेत. जर उकळी पाण्याला आली नाही, पाणी जास्त गरम नसलं तर आपल्या शेवयाचा भात चिकट बनतो. आता आपलं पाणी उकळतंय, तर यामध्ये मी या शेवया सोडलेल्या आहेत. खूप झटपट बनतो हा शेवयाचा भात आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर बघू शकता शेवया पूर्ण बुडतीन यापेक्षा जास्त पाणी मी घेतलेलं आहे.
आणि एक 5च मिनिटात आपल्या शेवया शिजल्या जातात. आपल्या शेवया टाकल्यानंतर अशा आता वरती फुगून आलेल्या आहेत आणि छान शिजलेल्या आहेत. म्हणजे एका उकळीतच आपल्या शेवयाचा भात शिजल्या जातो. त्याकरता आपल्याला पाणी जास्त उकळणं गरजेचं आहे. आता एकदा हलवून घेऊया आणि 1 मिनिट पुन्हा याला उकळून घेऊया. आपला भात छान शिजलेला आहे. ओळखायचं कसं, तर या शेवया ज्या आहेत त्या छान अशा मोठ्या मोठ्या झाल्यात आकाराने. आता आपण गॅस बंद करूया आणि या भातातलं पाणी काढून घेऊया. मी एक स्टेनर घेतली, खाली एक भांडं मांडले पाणी जमा होण्याकरता आणि आता या कढईतल्या शेवया मी स्टेनरमध्ये टाकलेल्या आहेत. तर पाणी निथळून खाली डब्यामध्ये जमा होतं आणि वरती आपल्या शेवया छान अशा कोरड्या कोरड्या होतात. तर मी पाणी आता काढून घेतलेलं आहे. आपल्याला असं याला आदळून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे सर्व पाणी निघून जातं. आणि दाखवते तुम्हाला आपला हा shevayacha bhat किती छान शिजला आहे आणि मोकळा मोकळा पण झालेला आहे. तर इतकाच मोकळा भात खायला खूप टेस्टी लागतो. आता आपण रसाचं ताट बनवूया. तर गरमागरम पोळी ठेवली, डाळ वांग ठेवूया. खूप सुंदर बनले आपले हे डाळ वांग. आता आपण shevayacha bhat ठेवूया आणि shevayacha bhat मी शेवटी गरमागरम बनवलाय. तर कधी पण लक्षात ठेवायचं, जेवायला बसण्याआधी आपल्याला भात बनवायचा आहे. पापड ठेवूया, kurdai ठेवूया. आता आपण रस वाढूया. तर वाटीमध्ये मी छान फ्रीजमध्ये ठेवलेला थंडगार रस घातलेला आहे आणि मी हे साजूक तूप घरी बनवलेलं आहे. तर घरी साजूक तूप कसं बनवायचं हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला आहे, तुम्ही पाहू शकता. तर छान असं 2 टेबलस्पून साजूक तूप घालूया रसामध्ये. तूप घातल्यावर रसाची टेस्ट तर मग विचारायलाच नको. तर आपली ही आमरस थाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही थाळी नक्की घरी बनवून पहा, झटपट बनते. आता सध्या आंब्याचा सीझन सुरू झाला आहे, त्यामुळे आता येणाऱ्या आंब्याचं आपण स्वागत करूया आमरस थाळीनं. आणि तुम्हाला हा आमरस थाळी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी ही आमरस स्पेशल थाळी आवडली असेल तर प्लीज Kalpanas Recipe Marathiला सबस्क्राईब करा.